नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता एक महत्त्वाचा बदलसुद्धा होणार आहे की मुंबई महानगर क्षेत्रातील मुंबईच्या जवळ असणारी महापालिका म्हणजे मिरा भाईंदर महानगरपालिका आणि तिथल्या वाहनांच्या नोंदणी, तिथल्या वाहनचालकांची लायसन किंवा काय जे काम असेल आर टी ओचं ते बोरिवली आर टी ओमधून होणार आहे. आजच्या घडीला तुमची वाहनं ही पासिंग करू शकता, रिक्षावाल्यांच्या रिक्षा तिथं पासिंग करू शकता. आणि मीरा भाईंदरमधली सर्व लायसन, कुणाचं लायसन नूतनीकरण आहे, कुणाचं डुप्लिकेट आहे किंवा पत्ता बदली करायचा आहे, हे सर्व कामं मीरा भाईंदर नगरपालिकेतील वाहन मालकांची ही बोरिवली आर टी ओमधनं होतात. आणि तुम्ही ऑनलाईननं बिंदास लायसनची कामं, तुमचं लायसन रिन्यू, पत्ता बदली करणं, आणखीन डुप्लिकेट प्रत, म्हणजे जे तुम्हाला लायसन्स आहे ते तुम्ही बोरिवली आर टी ओवरून मीरा भाईंदरच्या पत्त्याचं काम तुम्ही करू शकता. आणि अशी कुणाची लायसन असतील तर त्यांनी बोरिवली आर टी ओमधून करून घ्या. टप्प्याटप्प्यानं हे काम मीरा भाईंदर नगरपालिकेतील जनतेची कामं, वाहन मालकांची कामं ही बोरिवली आर टी ओमधनं होईल. आणि ठाणे आर टी ओच्या विभागातून कार्यक्षेत्रातून मीरा भाईंदर हे कार्यक्षेत्र वगळलं जाईल. आणखीन मीरा भाईंदर हा विभाग, ही नगरपालिकेचं क्षेत्र हे बोरिवली आर टी ओमध्ये वर्ग केलं जाईल. ही प्रक्रिया आता चालू झालेली आहे, तीन चार वर्ष झालं ही प्रक्रिया आहे. म्हणजे एम एम आर टी क्षेत्रातील पश्चिम झोन म्हणजे मीरा भाईंदर ते आपल्या खाडीपर्यंत म्हणून गोरेगाव ते खाडीपर्यंत, म्हणजे मीरा भाईंदर नगरपालिका ही संपूर्ण आली, हा भाग बोरिवली कक्षेत येईल. आणखीन त्यांना ठाणा अंतर हे लांब होतं, ठाण्याचा सुद्धा आता मोठ्या पद्धतीनं विकास होत आहे, कारण तिकडेही आता वाहनांची संख्या वाढत आहे, लोकसंख्या बी वाढत आहे, त्याच्यामुळं तो भाग ठाणा आर टी ओमध्ये नवीन वाढेल. परंतु बोरिवली आर टी ओमध्ये मीरा भाईंदर महापालिकेचं क्षेत्र हे वाढलं जाईल येणाऱ्या काळात. परंतु आत्ता सध्याच्या घडीला रिक्षावालेसुद्धा मीरा भाईंदरच्या परमिटचे इथं पास करू शकतात, ते बोरिवली आर टी ओवाले पासिंग करणार त्यांचं. शिवाय मीरा भाईंदरमधली सर्व लायसन नूतनीकरण हे बोरिवली आर टी ओ करेल, त्याची दुय्यम प्रत देईल.
म्हणजे ही कामं किंवा पत्ता बदली करणं हे बोरिवली आर टी ओमधून चालणार आहे. तर मिरा भाईंदरच्या जनतेनं बोरिवली आर टी ओमधून आपापली लायसन वगैरे तुम्ही करू शकता. येणाऱ्या काळात बोरिवली आर टी ओची हद्द वाढेल आणि म्हणजे ते थेट सरळ होईल, अशी सोयीचं बी आहे सर्वांच्या दृष्टीनं. हेही प्रत्येकानं लक्षात घ्या. मिरा भाईंदरच्या जनतेनं कुणाची ड्रायव्हिंग लायसन रिन्यू करायचे आहेत, कुणाचे डुप्लिकेट काढायचे आहेत किंवा पत्ता बदली करायची आहेत, ही कामं तुम्ही बोरिवली आर टी ओमधून करा. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.